नमस्कार, मी Dr Nilesh Pawar आपल्या सगळ्यांचं आपल्या M P S C vidyarthi वर्गात स्वागत करतो. मित्रांनो, हार्ट म्हटलं की दगदग करावं लागतं, म्हणजे तसं दगदग नाही, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून कळत नाही. येणाऱ्या दहा मिनिटामध्ये मी तुम्हाला दोन ते तीन वेळा रिवाईज करून दाखवणार आहे. एकदा माझ्या भाषेत, अतिशय सोप्या भाषेत, जिथे लहान लेकराला कळेल, तोही स्केच काढू शकेल असं स्केच काढून दाखवेल. तुम्हालाच कळून जाईल की अपने दिल में क्या है, अपना दिल चलता कैसा है आणि त्यात काय हे तुम्हाला कळेल. त्यानंतर एकदा परत रिवाईज करू व्हिडिओच्या स्वरूपात की नेमकं व्हिडिओचं फंक्शन कसं होतं. परत एकदा करूया स्केचच्या स्वरूपात आणि शेवटी या डायग्रामवरून करू. कळतंय मग? आणि ही दहा ते बारा मिनटं तुमचं होणार आहे. फक्त दहा ते बारा मिनटं शांततेने ऐका, काहीच कठीण नाही आहे, एकदम सोपं आहे. ओके, पण तुम्हाला घाबरून दिलं जातं. शिकवणार आपण काय करतो, खाली बघतो आणि तुम्हाला सांगतो की ये ऐसा गया वो वैसा गया आणि ये ऐसा गया वो वैसा गया. काही करायची गरज नाही, एकदम सोपं सांगतो मी तुम्हाला, एकदम सोपं, ट्रस्ट मी. सुरू करायचं. कारण बघा, आता हे हार्ट बघितल्यावर इतकं खिचडी होऊन जाते ना, इमॅजिन होत नाही आणि त्यामुळे गफलत होते ना, आपण पाठांतर करण्याचा भर करतो. पाठांतर करण्यासाठी आपल्याला लिमिटेड गोष्टी ठेवायच्या आहेत, कळतंय? कारण जेवढी मेमरी भरल्या जाईल ना तेवढा ब्रेन स्लो होऊन जाईल. मोबाईलमध्ये मेमरी भरली जास्त की मोबाईल स्लो होतो. पाठांतर करणंच आहे, पण जे लॉजिकनी लक्षात राहतं त्यासाठी कशाला. आता बघा, ही हार्टची लेफ्ट साईड आहे, ही हार्ट राईट साईड आहे. यानुसार पहिल्यांदा एक स्केच स्वरूपात फक्त शांततेने ऐका की मी काय सांगायचा प्रयत्न करतोय. बघा, असं इमॅजिन करा की आपलं हृदय आहे एक प्रकारे चौकट आहे. ही चौकट आहे, ही लेफ्ट साईड आहे, ही राईट साईड आहे, बरोबर? या हृदयाचं दोन भाग केले मी, बरोबर? ही झाली लेफ्ट, ही झाली राईट, डावी आणि उजवी. कारण हृदय आपलं कोणत्या साईडने असतं रे? डाव्या बाजूला असतं. म्हणतात ना, दिल लेफ्ट में होता है पण होता राईट आहे, कळतंय? तर आपलं हृदय डाव्या बाजूने एवढं कळलं. हे डाव्या उजव्यामध्ये एक लक्षात असू द्या, जी डावी बाजू आहे ना ती असते शुद्ध रक्ताची. कोणत्या रक्ताची? शुद्ध रक्ताची, म्हणजेच आपलं ऑक्सिजनेटेड ब्लड. म्हणून तुम्हाला डाव्या साईडनं सगळं शुद्ध रक्त दिसेल. ही साईड जी आहे राईट साईड, ती असते अशुद्ध रक्ताची, म्हणजेच डिऑक्सिजनेटेड ब्लडची, की ज्यामध्ये ऑक्सिजन कमी असतं किंवा नसतं. एवढं कळलं? डावी साईड शुद्ध, उजवी साईड अशुद्ध, ऑक्सिजनेटेड डिऑक्सिजनेटेड, गॉट it? आता पुढचा मुद्दा, याचे दोन भाग केले मी, एक केला वरचा भाग, एक केला अप्पर भाग म्हणजे वरचा भाग आणि एक लोअर भाग. शांततेनं फक्त ऐका. ओके, एक वरचा एक खालचा, बरोबर. आता जर समजा तुमच्याकडे टाकी आहे तर टाकीत तुम्ही पाणी कसं भरणार रे? वरतून. आणि पाणी काढणार कसं रे? खालून. सोपं आहे ना? मग इथंच तर कळलं ना, ही टाकीची आहे आपली, याच्यामधून वरच्या साईडने नेहमी काय टाकलं जाणार? पाणी टाकल्या जाणार. आणि पाणी बाहेर काढत असेल तर ते खालच्या साईडने काढलं जाणार. सोपं आहे, समजलं मग की वरची साईड जी आहे ती पाणी टाकायची आहे, खालची साईड जी आहे ती पाणी काढायची आहे. हे वरच्या साईडलाच म्हणतो आपण ॲट्रियम. काय म्हणतो? ॲट्रियम. म्हणजेच काय? अलिंद. काय त्याला म्हणतो आपण? अलिंद. आणि जी बाहेर काढायची जी आहे म्हणजे पंप करणारी जी मशीन आहे, पंपिंग भाग जो आहे किंवा आपली तोटी जिथं असते तो लोअर भाग म्हणजेच आपला निलय, म्हणजेच कोण रे? वेंट्रिकल. म्हणजे इन शॉर्ट हे खालचे हे दोघं पण काय झाले? वेंट्रिकल म्हणजे निलय झाले, बरोबर. आणि वरचे दोघंही कोण झाले? रक्त घेणारे ॲट्रियम. कळतंय? एवढं कळलं. आता मग ही याची राईट साईड आहे, मग हा कोण झाला? राईट ॲट्रियम झाला. हा कोण झाला? राईट वेंट्रिकल झाला. हा राईट आहे म्हणजे याच्यात रक्त कोणतं आहे? अशुद्ध आहे. मग राईट ॲट्रियम म्हणजे कोण? राईट आहे म्हणजे अशुद्ध आहे, ॲट्रियम आहे म्हणजे रक्त घेणार आहे, राईट आहे म्हणजे अशुद्ध आहे, व्हेंट्रिकल आहे म्हणजे खालचा आहे म्हणजे सोडणारा, अशुद्ध सोडणारा. तसंच तिकडं हार्ट वरचा आहे म्हणून ॲट्रियम, खालचा आहे म्हणून व्हेंट्रिकल. आता इथं हा लेफ्ट साईडचा आहे म्हणून हा लेफ्ट ॲट्रियम, हा लेफ्ट साईडचा आहे म्हणून लेफ्ट व्हेंट्रिकल, म्हणजे डावे अलिंद आणि डावे निलय. सोपं, एवढं कळलं. मग हा लेफ्ट आहे म्हणजेच कोण आहे? शुद्ध आहे. पण हा ॲट्रियम आहे म्हणजे रक्त घेणार आहे. हा लेफ्ट आहे म्हणजे शुद्ध आहे. हा व्हेंट्रिकल आहे म्हणजेच खालचा आहे म्हणजे रक्त सोडणार आहे. एवढं कळलं. म्हणजे तुम्हाला एवढं न सांगता मी फक्त एल व्ही एल ए असं सांगितलं तरी कळायला पाहिजे. जसं की जर मी तुम्हाला म्हटलं सांग रे, जर आयोगाने प्रश्न विचारला आर ए म्हणजे काय, सरळ राईट आहे म्हणजे ही साईड आहे म्हणजेच काय अशुद्ध आहे, बरोबर आहे. ए आहे म्हणजे वरचा आहे म्हणजेच कोण आहे, रक्त घेणार आहे, अशुद्ध घेणारा. किती सोपं आहे, कळलं. परत मुद्द्यावर या आपल्या. मग आता हे झालं तुम्हाला चार कंपार्टमेंट कळले. मग सोपं आहे ना, काही कठीण वाटतंय का? नाही. आता याच्यात काही वॉल्स आहेत. एक इथं वॉल्व आहे, कारण रक्त इथून इथं जाणार आहे, कोण कुठं जाणार आहे मी तर सांगतोच तुम्हाला. आणि एक इथून इथं जाणार आहे, इथं अशुद्ध वरून खाली येणार आहे, पण अशुद्ध वापस यायला नको म्हणून इथं तीन झडपा असणारी त्रिदल म्हणजेच ट्रायकस्पिड वॉल असते. कोणती वॉल असते, झडप असते? ट्रायकस्पिड, की जेणेकरून रक्त वापस जाऊ नये. आणि इथून सुद्धा रक्त वरून खाली येणार आहे म्हणून इथं दोन पडद्यांची, दोन ट्रिपलेटची कोण असणार आहे? बायकस्पिड वॉल. कोणती वॉल? बायकस्पिड वॉल म्हणजे द्विदल झडप, त्यालाच आपण मिट्रल वॉल असंही म्हणतो. काय म्हणतो? मिट्रल वॉल असंही म्हणतो. ही नावं लक्षात असू द्या बरं का, हा एक विचार येईल. म्हणजे दोन झडपं तुम्हाला कळल्या, बरोबर आहे. म्हणजे काय आता होतं असं की जे अशुद्ध रक्त अख्ख्या शरीरातून फिरून येतं ते जाणार इथं, बरोबर. इथून हे अशुद्ध रक्त इथून खालच्या राईट व्हेंट्रिकलला जाणार. राईट व्हेंट्रिकलमधून हे रक्त, अशुद्ध रक्त कुठे जाणार? आपल्या लंग्समध्ये जाणार. समजून घ्या, हे लक्षात ठेवा. हे जे वाहून घेणारी दिसतीये ही आहे रक्त घेऊन जाणारी आहे, म्हणजे ही कोण आहे? पल्मनरी आर्टरी, अपवादात्मक आर्टरी, धमनी, जी काय वाहते? अशुद्ध रक्त. अशुद्ध रक्त वाहणारी फुफ्फुसीय धमनी, नाहीतर नॉर्मली धमनी काय वाहतात? शुद्ध रक्त, पण ही अपवाद आहे. आता इथं रक्त शुद्ध झालं आणि हे शुद्ध झालं रक्त, कारण रक्त नेहमी कुठे येणार आहे? वरच्या भागात, ॲट्रियममध्ये, पण कोणत्या? लेफ्ट. तिथून ते जाणार खाली आणि इथून आपल्या आओर्टाद्वारे ते अख्ख्या ह्याच्यात फिसरणार आणि रक्त घेऊन येणारी आहे, म्हणून ही कोण आहे? पल्मनरी व्हेन आहे, फुफ्फुसीय शिरा आहे. अशी एकमेव शिरा की जी शुद्ध रक्त वाहते. शिरा काय वाहतात? अशुद्ध. म्हणजे बेसिक स्ट्रक्चर तुम्हाला कळतंय. आता एवढी खिचडी लक्षात ठेवल्यापेक्षा आपला हा फंडा किती सोपा आहे, म्हणजे खिचडी करायची गरजच नाही. म्हणजे फक्त लक्षात काय ठेवायचंय, लेफ्ट म्हटलं तर कोण? शुद्ध, राईट म्हटलं तर कोण? अशुद्ध.
बरोबर. जर ॲट्रियम म्हटलं म्हणजे अलिंद म्हटलं म्हणजे वरचा भाग, म्हणजेच कोण? हा यू चा उलट अप्पर, म्हणजेच कोण रे? घेणारा. कोण? रक्त घेणारा. आणि जर व्ही म्हटलं तर हा कोणता रे? लोअर पार्ट, टाकीचा खालचा भाग, म्हणजेच रक्त बाहेर सोडणार, बाहेर काढणारा. म्हणजे एवढं कळलं तर म्हणजे याच्यावरून काय येतं? L V. L म्हणजे कोण आहे? शुद्ध रक्त. व्ही म्हणजे कोण आहे? रक्त देणारा, शुद्ध रक्त देणारा. किती सोपं आहे, कळतंय? शांततेने फक्त बघा आणि विचार करा, किती सोपं आहे. हम्म, सर डायरेक्ट याच्यात बघितलंच आपण, आता याच्यात बघू. बघा, जर आपण हार्टला बघायला गेलो हम्म, तर हार्टचा जर स्लाइस काढला तर याच्यामध्ये जसं सगळ्यात बाहेरचं कवर असतं त्याला पेरिकार्डियम म्हणतात. काय म्हणतात? पेरिकार्डियम. आणि जो आतला भाग असतो त्याला इंडोकार्डियम म्हणतात. पेरी म्हणजे बाहेरचा, इंडो म्हणजे आतला, कार्डियम म्हणजे हार्ट. जो वरचा भाग आहे आणि खालचा भाग आहे, वरच्या भागालाच म्हणतो आपण ॲट्रियम. काय म्हणतो? ॲट्रियम, जो रक्त घेतो. खालचा भाग म्हणजे लोअर जो चेंबर आहे त्याला व्हेंट्रिकल म्हणतात, जो रक्त सोडतो, काय म्हणतो? बाहेर टाकतो. याच्यामध्ये तुम्हाला चार वॉल दिसतात, जी राईट ॲट्रियम आणि व्हेंट्रिकलमध्ये ती ट्रायकोस्पीड, इथं असणारी मिट्रल आणि ॲओर्टात आणि पल्मरीमध्ये वॉल असणारच आहेत, बरोबर. त्यासोबत मग जे ऑक्सिजनहीन रक्त म्हणजे डिऑक्सी रक्त, अशुद्ध रक्त हे ॲट्रियममध्ये जाणार, ॲट्रियममधून ते व्हेंट्रिकलमध्ये जाणार, कोणत्या? राईट व्हेंट्रिकलमधून. तिथून ते पल्मरी आर्टरीमधून लंग्समध्ये, तिथे शुद्ध होणार. शुद्ध केलेलं पल्मरी व्हेनद्वारे रक्त वापस येणार आणि कुठे येणार? आपल्या लेफ्ट ॲट्रियममध्ये. मग लेफ्ट ॲट्रियममधून जाणार लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये, लेफ्ट व्हेंट्रिकलमधून ॲओर्टाद्वारे बाकीच्या आर्टरीजद्वारे ते संपूर्ण शरीरात जाणार. किती सोपं आहे. म्हणजे इथं बघताना तुम्हाला हा स्केच तर काढलाच आहे आपण, बरोबर. पण आपला हा स्केच नाही म्हणायचा तुम्हाला, तुला तुम्हाला तुम्हाला हा स्केच लक्षात ठेवायचा आहे. हा स्केच लक्षात ठेवायचा, कधी पण लक्षात ठेवा. सरळ सरळ काय, वरचा भाग घेणारा, खालचा भाग देणारा. घेणारा भागाला म्हणतो आपण ॲट्रियम, देणारा भाग म्हणतो आपण वेंट्रिकल, बरोबर. मग लेफ्ट आणि राईट, लेफ्ट आणि राईट. राईट बाय म्हटलं तर कोण? अशुद्ध. लेफ्ट म्हटलं तर कोण? शुद्ध. मग सरळ सरळ हा वरचा आहे म्हणून आर ए, हा वरचा आहे म्हणून एल, ए, परत आर व्ही आणि एल व्ही. इथं आहे तीन, इथं आहे दोन. इथून रक्त आत येणार आणि इथून रक्त बाहेर जाणार, इथून रक्त आत येणार, इथून रक्त बाहेर जाणार. म्हणजे आत येणार हा कोण आहे? वेना कॅवा. बाहेर येणारी पल्मरी आर्टरी, आत घेणारा ही कोण? पल्मरी वेन, बाहेर येणारा ॲओर्टा. की सोपं आहे. हा स्केच कळला, विषय संपला. कळतंय? म्हणजे आता अजून पुढे गेलं तर याच्यात बघा, आता तुम्हाला इमॅजिन व्हायला पाहिजे. बघा, सुपिरियर वेना कावा जी वरच्या भागातून रक्त घेऊन येते आणि इन्फिरियर वेना कावा जी खालच्या भागातून रक्त घेऊन येते, या ओपन कुठं होत आहेत? पेन घेतला, राईट ॲट्रियममध्ये. राईट ॲट्रियममधून ट्रायकस्पिड वॉलमधून रक्त कुठं आलं? राईट व्हेंट्रिकलमध्ये, बरोबर. राईट व्हेंट्रिकलमधून रक्त हे पल्मरी आर्टरी थ्रू कुठं गेलं? लंग्सकडं, फुफ्फुसांकडे गेलं. तिथून पल्मरी वेन ज्या आहेत हे शुद्ध रक्त कुठं घेऊन आल्या? लेफ्ट ॲट्रियममध्ये. तिथून बायकस्पिड वॉलमधून ते कुठं आलं? डाव्या व्हेंट्रिकलमध्ये. आणि या डाव्या व्हेंट्रिकलमधून ही हा जो ओपनिंग दिसतीये इथून हा आपला सगळ्यात मोठी आर्टरी म्हणजे महाधमनी म्हणजे ॲओर्टामधून बाहेर. आता अनेक लोक ना व्हेंट्रिकल आणि ॲट्रियमपेक्षा निलय आणि अलिंदवर जास्त विश्वास ठेवायचा प्रयत्न करतात. कठीण आहे का? अट्टहास करू नका, समजायला सोपं जाईल. हे आर ए आर व्ही आणि एल ए एल व्ही त्यानुसार आय हो तुम्हाला कळलं असेल तर म्हणजे कळलं ना मुद्दा. मी मित्रांनो जो ऑब्झर्व केलं असेल तुम्ही असेच मुद्दे घेतोय की जे तुम्हाला समजायला सोपे जातील, जे तुम्हाला कळतच आहे अशी व्हिडिओ घेण्यात काही अर्थ नाही. आजकाल तो ट्रेंड झाला आहे, सोपं सोपं घ्यायचं, पोरांना वाटतं काय भारी आहे आणि सांगायचं सोपं घेऊन हे कठीण आहे. जे तुम्हाला येतं आहे तेच तुम्हाला शिकवणं म्हणजे फसवणं आहे. म्हणून मला सांगा तुम्हाला अजून कोणते मुद्दे घ्यायचे आहेत, मी वाट बघतोय. हा मुद्दा मला एका सजेस्ट केला होता म्हणून मी घेतला. आय हो तुम्हाला कळलं असेल. मला नक्कीच व्हॉट्सअप करा, माझा नंबर घ्या nine two eight four nine four nine eight two nine या नंबरवर नक्कीच व्हॉट्सअप करा आणि काय वाटल्यास कमेंट करा, सांगा अजून काय पाहिजे, करू आपण. धन्यवाद.